I P L मधल्या मुलींचं तुम्ही हे घ्या, मी इकडे ठुमके मारते पवार साहेबांच्या धोरणामुळे. या शरद पवारांचं कर्तृत्व काय? मोठी मोठी वादळ शरद पवार साहेब आहेत, वादळ निर्माण करणारे, आणि वादळ असो पाऊस असो न डगमगता उभे राहणारे. मी अमित भाईंना सांगतोय, आणखीन एक काम करा, समान नागरिक कायदा तो अंमलात आणा, बघू कोण आडवं येते तिथून. एक नवीन कायदा ते आता आणतायत देशात, कोणता? तो सीए. म्हणजे हा निवडणुकीचा जुमला आहे, यांना फक्त धर्माधर्मामध्ये भेद करायचा आहे, मारामारी करायची. अरे औरंगजेबाच्या थडग्यावरती टेकणारे डोकं, त्या डोक्यामध्ये किडे काय वळवळत असतील? औरंगजेबाच्या मुद्द्यावरून दंगल करणारे और हे औरंगाबाद आहे. राम जन्मभूमीच्या ठिकाणी राम मंदिर बांधा, राम मंदिर बांधणार म्हणजे बांधणारच. आमचं आम्हाला काय घंटा नाही, कारण राम मंदिर केलंय, तुम्ही घंटा वाजवत बसा. ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. सोनिया गांधींनी आम्हाला शिकवायचा, इटालियन बाई, आणि आम्हाला भारतीयत्व शिकवते.
सोनिया जी, आपको मैं अभी धन्यवाद दे रहा हूं, आपने मुझे जल्दी बात करने के लिए इजाजत दी.
लाचार, लाचार. Thank you Saheb.